Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
श्रीराम चौकामध्ये कारवाई करण्यात आली, काय सांगणार सर?
मी विठ्ठलवाडी वाहतूक विभागाचा पोलीस अधिकारी, प्रभारी अधिकारी सुखदेव पाटील. मी मायबाप जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या 2025मध्ये आम्ही श्रीराम चौकामध्ये लोकांना आवाहन केलं की दारू पिऊन वाहन चालवू नका, विदाउट हेल्मेट वाहन चालवू नका, विदाउट सीटबेल्ट गाडी चालवू नका, विदाउट लायसन गाडी चालवू नका, लहान मुलाला आपल्या गाडी चालवायला देऊ नका, विदाउट सीटबेल्ट गाडी चालवू नका, PUC आणि इन्शुरन्स शिवाय गाडी चालवू नका. त्याचप्रमाणे मागच्या सन 2024मध्ये 1 जानेवारी तर डिसेंबर 12, 31 डिसेंबरपर्यंत वाहतूक विभाग विठ्ठलवाडीने 47,877 वाहनधारकांवर कारवाई केलेली आहे आणि 3,52,47,600 रुपये दंड त्यांच्यावर आकारण्यात आलेला आहे आणि रोखीने 35,57,450 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे वाहतूक विभाग विठ्ठलवाडीने या चालू मागील वर्षामध्ये 2024मध्ये टोटल 318 ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केलेल्या आहेत, म्हणजे दारू पिऊन वाहन चालवण्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून 31,80,000 रुपये कोर्टाच्या माध्यमातून आम्ही सरकारला दंड वसुली करून देण्यात आलेली आहे. लोकांना अपील करतो की दारू पिऊन वाहन चालवत असताना अपघात होतात, रश ड्रायव्हिंग करतात, आपलं संतुलन बिघडलेलं असतं, त्याच्यातनं आपला अपघात होतो, घरचा करता तुम्ही असता आणि ज्यावेळेस तो करता माणूस अपघातामध्ये मृत्यू पावतो, जखमी होतो, अपंग होतो, त्यावेळेस घरचा करता माणूस गेल्या जगावल्यानंतर किंवा जखमी झाल्यानंतर त्या परिवारावर खूप मोठं संकट येतं. हॉस्पिटलच्या चकरा माराव्या लागतात, पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात आणि म्हणून हे टाळण्यासाठी कुठल्याही प्रकारचं दारू पिऊन मद्य घेऊन आपण आपलं वाहन चालवू नये. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनींना सुद्धा माझं जाहीर आव्हान आहे, आपल्या भावाला, आपल्या पतीला आपण जर लाडका मानत असाल, त्याच्यावर प्रेम करत असाल तर त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्याला चांगल्या दर्जाचं, उत्तम दर्जाचं असं त्याला हेल्मेट आपण त्याला घेऊन दिलं पाहिजे. बड्डेचं गिफ्ट आपण त्याला दिलं पाहिजे. कपडा, घड्याळ, मोबाईल न देता त्याला चांगल्या दर्जाचं हेल्मेट द्या, जेणेकरून आपल्या कर्त्या माणसाचं, भावाचं, पतीचं किंवा आपल्या बापाचं अपघातामध्ये जर ती बाईकवरून जात असेल तर ती स्लाईड झाली, ती स्लिप झाली तर त्याच्यामध्ये त्याचा अपघात होऊ शकतो. पाठीमागून ट्रक येऊ शकतो, त्या ट्रकामध्ये तो जाऊ शकतो. हेल्मेट घातल्यामुळे खूप लोकांचे प्राण वाचलेले आहेत. तसाच आपल्या भावाचा, आपल्या पतीचा, आपल्या बापाचा प्राण वाचावा यासाठी नक्कीच आपला बाप किंवा आपला घरातला कर्ता माणूस घरातून बाहेर पडताना एक स्माईल द्या आणि बाबा तुम्ही हेल्मेट घाला, भाऊ तू हेल्मेट घाल, स्पीडनं गाडी चालू नको, अशा प्रकारची सूचना आपण जर दिलात तर नक्कीच आपण अपघात कमी करण्यामध्ये प्रयत्न करू. रश ड्रायव्हिंग का होते आणि अपघात असे काही ब्लॅक स्पॉट्स आहेत, अशा ठिकाणी अपघात का होतात? कारण चौबाजूने ज्या ठिकाणी वाहनं येतात अशा ठिकाणी आपण कुठल्या लेफ्टला जायचंय किंवा सरळ जायचंय तर येणाऱ्या वाहनाच्या बाबतीत लेन कटिंग सुद्धा आपण करू नये, ओव्हरटेकिंग करू नये, रश ड्रायव्हिंग करून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होतात. संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये जेवढे अपघातामध्ये लोक मयत होतात तेवढे बॉर्डरला सुद्धा आपले सैनिक मयत होत नाहीत. आणि म्हणून एवढे चांगले रोड होऊन सुद्धा माननीय पंतप्रधान माननीय नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून देशामध्ये संपूर्णपणे एवढे मोठे रोड आणि महाराष्ट्र शासनाच्या MSRDCच्या माध्यमातून एवढे चांगल्या प्रकारचे रोड होत असताना सुद्धा अपघाताची संख्या कमी होताना दिसत नाही. याचं कारण काय आहे तर ते आहे रश ड्रायव्हिंग किंवा दारू पिऊन वाहन चालवणे. आणि म्हणून नागरिकांना अपील करतो की कुठल्याही प्रकारच्या घाई गर्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे जाण्याचा प्रयत्न करू नका. अपघाताला आपण आपल्या दारापर्यंत आणू नका. आपल्या कुटुंबावर आपलं प्रेम असेल तर वाहन आपण आयसीच्या पुढे चालवणार नाहीत याची काळजी घ्याल. एवढेच मी 9 वर्षामध्ये वाहतूक पोलिसांच्या वतीने ठाणे पोलीस आयुक्ताचे आमचे पोलीस आयुक्त माननीय आसुद्दीन डोंबरे साहेब, जॉईंट CP Chavan साहेब आणि आमचे DCP Pankaj Shirsat साहेब यांच्या वतीने व मी वाहतूक विभागाच्या माझ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सगळ्याच नागरिकांना आवाहन करतो आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.